पडत आलेली आहे.
नाही, आता काय आचारसंहिता लागली, आता काही निर्णय व्हायचे नाही. उलट खाली येतील बाजार, खाली येतील बाजार आता.
आता निर्णय होणार नाही, काहीच होणार नाही.
मोदी परत निवडून येतील का?
आता
प्रधानमंत्री होतील
सर्वे तर दाखवतात
मोदी नाही प्रधानमंत्री व्हायचं.
का बरं?
आपल्या महाराष्ट्रावर नाही ना त्यांचं काही एवढं
मग खासदार निवडणं तुमच्या हातात आहे ना?
आहे, पण आपले कांद्यावाले खासदार किती 7-8 राहणार, 543 खासदार आहे सगळे.
हम्म.
मग का आता हे कोल्हेंनी हा आवाज उठवला कांद्याबाबत, योग्य अयोग्य कसं पाहता?
नाही नाही, योग्य आहे ना.
योग्य आहे.
असेल आढळराव पाटील की कोल्हे?
कोल्हे
नाही नाही, ते काय होतं आता मतदान सांगणं म्हणजे.
कोल्हे कोल्हे आलेला नाही.
का नक्की कोल्हे का?
हं? कोल्हे कसा कोण संसदेत नाही पुरस्कार मिळाला आणि तो संसदमध्ये आवाज उठवतो ना कांद्याचा. हे बाकीचे काय नाही उठवते, कोणी उठवला आवाज? बैलगाडी टायमाला शर्यत टायमाला त्यांनी ते केलं ना.
आढळराव पाटील म्हटले मी पण आवाज उठवलेला आहे कांद्याबाबत.
कोणी काही कोणी काही.
काय खरं आहे का? आता शरद पवार आहेत, अजित पवार देखील आहेत, काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत?
आमचे शरद शरद पवार.
कोणाच्या सोबत लोक जातील? कारण काय?
आमचं पहिल्यापासून खोड तेच आहे ना. खोडा सोडून फांद्या जर पडायला लागल्या इकडे त्याचं काय अर्थ आहे? शरद पवार.
शरद पवारला सोडणार नाही.
नाही.
किती कांदा होता बाबा?
100 पिशवी.
किती आहे आता बाजार लिलाव तुमच्या पाठीमागं चालू आहे?
ते 12-13 रुपये.
आता 200 रुपयापर्यंत गेला होता मागच्या आठवड्यात, 15 दिवसापूर्वी.
गेला होता.
आता इतका कमी यायचं कारण काय?
इलेक्शनचा मार्च.
इलेक्शन मार्च मार्च एंड आणि इलेक्शन दोन्ही पण आहे त्याच्यात.
काय आता हे कांद्याच्या धोरणाबाबत काय सांगाल मोदीच्या सरकारबद्दल?
अवघड आहे, अवघड आहे. लोक मतदानच येणार नाही आता. नाही द्यायचे मतदान.
का नाही देणार?
छे,
मोदी तर म्हणतात लय विकास झालाय, केलाय.
काय जो विकास झाला मारायचा? विकास नाही, नुकसान झाली. काँग्रेस सरकार असतं तर कांद्याला भाव असतो.
या अगोदर तर डोक्यावर उचलून धरलं होतं मोदींना लोकांनी आपल्या भागातले बी.
लोकांनी आपल्या नाही झालं होते सिटी दिली. इथं कसलं, इथं कुठं मोदी? इथं राष्ट्रवादीवाले लागत आहेत ना. मग हा,
दोन गट झाले त्यांच्यात पण.
आता ते आहे मग ते शेवटी त्यांचं सीट आहे ना, त्यांचंच लागणार.
नाही, इकडे आपल्या इकडे राष्ट्रवादीची सीट लागत.
हा.
पण कोणती राष्ट्रवादी, अजित पवारांची का शरद पवारांची?
शरद पवारांची.
कोण?
आमदार खासदार अमोल कोल्हे आणि आमदार अतुल शेठ बेनके.
अमोल कोल्हे का?
खासदार.
का पण खासदार केला पसंती का?
हा, म्हणजे त्यांनी कामं केलेत ना ग्रामीण भागात.
काय आता हे म्हणतात कामं केलेत, काय कामं केलेत?
एक काम नाही, मला तर एक काम आठवत नाही. आमच्या बाहेर एक काम नाही.
रस्ता झाला नाही का?
कोणता रस्ता झालाय?
चिलेवाडी पाचघर.
हेच आहे.
हा.
तो सोनवण्याचा आहे का?
अतुल.
हा,
हा.
नाही, सोनवण्याचं काय माहिती. ते काम सोनवण्याचं आहे.
मग काय काम झाले? तुम्ही मग काय एवढं कोल्हेंचं आता हे करता, पसंत देत आहे, काहीतरी कारण असेल ना?
पक्षाचा माणूस आहे म्हणून, पक्षाचा माणूस आहे म्हणून
म्हणजे शरद पवारांना त्यांनी साथ दिली यामुळे तुम्ही देणार, नसतं तर दिली नसती तर ते बी बीजेपी मध्ये गेले असते तर वेगळा निर्णय असतो तुमचा.
म्हणून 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 हा, बाकी नाही काय. हा,
काय आता हे सगळेच कोणतंही सरकार आलं तर ते शेतकऱ्यां दार्जिनं कोणीच नाहीये.
ते कामाचंच नाही, कामाचंच नाही नाही.
मग आता काय आता तुम्ही आता शेतकरी आहेत, चर्चा होत असेल ना तुमची?
मत सगळ्यात मतदान द्यायला जाय मतदान द्यायला जायचं नाही, सगळ्यात महत्वाचं.
कोणालाच द्यायचं नाही
कोणाला द्यायचं नाही, काय द्यायचं काय नाही, कशासाठी द्यायचं, काय देऊन फायदा नाही ना, त्यामुळे द्यायचंच नाही.
तर कोल्हे तर इथं आळेफाटामध्ये त्यांनी आंदोलन केलं होतं, मग ते कसं निवडणुकीच्या तोंडावर केलं का कसं केलं?
हम्म. आपण फायदा काय झाला त्याचा? फायदा काय झालाय का? आंदोलन करून काय फायदा आहे? काय ते फायदा झाला पाहिजे ना. फायदा काही झाला नाही ना, अवघड होईल शेत.
आढळराव पाटील आता उभे आहेत.
एक वेळेस ते परवडले होते तसे, त्यांची कामं ते आहे, त्यांनी कामं केल्यात चांगलं.
काय दोघांमध्ये पार्ट कोणचं जड असं
तसं असं ना, आढळरावाचं पार्ट जड आहे.
काय कारण आहे? आता 15 वर्ष तर आपण त्यांना भोगलेलं आहे, मग काय?
नाही नाही, काम आहेच ना त्यांची.
हा,
शेवटी आता चिलेवाडी पाच रस्ता केलाच त्यांनी ना, ते काम चांगलंच केलं ना त्यांनी.
आता हे तर म्हणतात कोल्हे चांगलं आहे,
हाय म्हणजे पक्ष त्यांचा, आमदार खासदार सर्व काँग्रेसचे आहेत ना.
पक्ष आहे म्हणून नाही,
ग्रामपंचायत काँग्रेसची, सोसायटी काँग्रेसची,
पक्ष म्हणून आहे, पक्ष म्हणून
ते जाऊ दे कोल्हे काय ते पक्ष सगळे आता बघितले ना कशी मिसळ झालेली.
सर्व. हां. हम्म.
तर तुम्हाला असं का वाटतं का हे कांद्याचा तुमचा बाजार पडलाय म्हणून हा राग आहे का?
हम्म. नाही नाही, काँग्रेस पक्ष असतात तर म्हणजे कधी असं होत नाही. टोमॅटो झालं, शेतीमालाला बाजार भेटतं असं.
एवढं व्यवस्था
इंदिरा गांधीचं राज्य होतं, त्याच्यानंतर कोणचं होतं, काँग्रेस राज्यामध्ये जे हे होतं तेव्हा शेतीमालांचं असं होत नव्हतं. आता जे झाले.
त्यामुळे तुमची पसंती कोल्हेंना असणार आहे.
हम्म.
आणि तुमचं म्हणतंय का, तुमचं म्हणणं आहे की कोल्हेंचं काम नाही,
नाही नाही, काम नाही, काम काहीच नाही.
तेवढंच लोक भावनिक झालेली आहेत शरद पवारांमुळं.
हा माणूस पक्षाचा आहे म्हणून भावनिक झाले. हा, भावनिक झाले नाही ते.
आता हे जे कांद्याच्या बाबत ते सारखं भाषणांमध्ये बोलत असतात, शेतकऱ्यांच्या व्यथा मांडत असतात.
मग मांडलं पण काय होतंय कुठे?
आता हे हे जे बीजेपी सरकार आहे.
येता मांडून काय फायदा आहे? काय ते झालं पाहिजे ना.
नाही नाही, निर्यात जर चालू असती तर या मालाला बाजार नसता का?
संसद रत्न पुरस्कार भेटलाय.
ते नाही,
हा,
काय नाही,
हे जे निर्यात चालू असते तर मार्केट नसतं का कांद्याला आज आपल्या शेतकऱ्यांच्या टमाट्याला मार्केट नसतं का?
डाऊन नसतं ना एवढं.
म्हणजे निर्यात बंदी केल्यामुळं मार्केट स्थिर झालं का नाही?
10 12 रुपयाने कांदा
आणि हे हा माल एकदा निघून गेले, वर्षभर माल आहे का परत पिकवायला?
मग शेतकऱ्यांनी काय फाशी घ्यायच्या का त्याच्यासाठी? आज समजा बँकेची कर्ज, पतपेढ्यांची कर्ज, सोसायट्या हे भरायला चुकणार आहे का? नाही चुकणार. त्याच्यासाठी आज माल किती, आवक किती आहे सांगा, आणि त्यातून त्यांच्या मनाला येईन तसं आहे की ते.
आढळराव आणि कोल्हे दोघं बी ताकदीचे आहेत का?
समान ताकदीचे.
तुम्ही मगाशी आढळरावांकडे जरा झुकतं माप दिलं
नाही नाही झुकतं मग त्यांची कामं आहेत ना, त्यांची कामं आहेत तिकडे.
म्हणून. पण निवड करायचा विषय आला तर दोघांपैकी
आला तर मग आढळराव, एवढं काय तो विषय आला तर. पण आता हे पक्षांमुळे सगळा कुठं झालाय ना.
आता अजित पवार गटामध्ये जात आहेत आढळराव पाटील.
आणि मग मग अशक्य गोष्ट आहे ना मग.
मग काय काय कसं काय अंदाज लावायचा?
अंदाज मग मतदान द्यायला जाणे नाही या अंदाज लावायचा, निवांत झोपणे, कोणी या कोणी पडा कोणी जिंका.
काय चालू आहे सध्या?
रेंज 13 पर्यंत.
13 रुपये किलो आहे.
10, हां, 10, 10 ते 13 पर्यंत.
समाधानी आहेत का?
मग आता समाधानच मानायचं आणि काय.
5 रुपये दिलं तरी समाधान मानायचं.
हा, मग आता काय आहे शेती?
शेतकऱ्यांच्या हातात काय?
काय नाही ना. काय बोलता आता यार.
मोदी की गॅरंटी.
<laughs> सगळ्याचीच गॅरंटी शेतीमालाची दिली मोदींनी.
मग आहे का गॅरंटी ही?
नाही ना. खर्च करून जेवढे खर्च करू तेवढे वसूल नाही होत तिथं.
निवडणुका आल्यात
आल्यात ना.
आता. शरद पवार गटाकडून अमोल कोल्हे आहेत, अजित पवार गटामध्ये चाललेत आपले आढळराव.
हं. हां, आढळराव पाटील.
तर आढळराव पाटील का कोल्हे का कसे?
शरद शरद पवार.
शरद पवारांना का?
हं. कृषी मंत्री होते ते आणि शिवाय शिक्षण क्षेत्रात काम केलेला माणूस आहे.
आता अजित पवार वायले झालेत,
हं.
जनता स्वीकारतील का?
हा.
जनता स्वीकारेल अजित पवारांना?
नाही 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 स्वीकारणार.
किती करोडो रुपयाची कामं दिली तरी पण नाही स्वीकारणार.
नाही नाही.
काय कारण असेल या मग?
कारण सिंचन घोटाळा.
भाजप तर विसरलं, भाजपनीच काढलं आणि भाजपच विसरलं.
हा. हा, मग त्यामुळंच ना.
भाजप नकोय.
भाजप नको आहे.
कसले बोरे दिन आले सगळे.
बुरे दिन आले.
हा.
काय आता हे काय लोकसभेला काय परिणाम होईल?
लोकसभेला.
बोला, तुमच्या काय मनात आहे, कोण आवडीचं आहे ना आवडीचं आहे, काय सारखं कुणी काय काय केलंय? आता तुम्ही तरुण आहेत ना बरेच, आता हे लोकांचे वयस्कर लोकांचं घेतलं आम्ही, तुमचे कोणाला पसंत आहे?
हम्म. आमची शिवसेनेला पसंती.
अहो, सगळे सारखे झाले, सगळे गलिच्छ राजकारण झाले, सगळे सारखे झाले. ते त्यांच्या फायद्यासाठी कोणी कुठं जातं, एक इकडून तिकडे तिकडे, शेतकऱ्याचा विचार कोण नाही करत.
कोण नाही करीत.
जनतेचं काय केलंय आता? तुम्ही आता तरुण आहेत, लोकांमध्ये फिरताय, काय भागामध्ये प्रतिक्रिया आहे? आढळराव पाटील की अमोल कोल्हे, कोण?
नाही, आढळराव पाटील कसे आहे, सर्वसामान्य माणसं सगळे का खेडेपाडे सगळे फिरतात, ते असतात इथं आपल्या याच्यात जुन्नर तालुक्यामध्ये, आंबेगाव तालुक्यामध्ये सगळ्यांच्या संपर्कात मध्ये असं सगळे फिरतात ते.
संपर्कात असतात.
अमोल कोल्हे तर इकडे जास्त फिरताना नसतात ते कधीतरी आता हे.
अमोल कोल्हे ज्या टायमाला खासदार झाले 5 वर्षापूर्वी, त्याला आमच्या गावात अजून आले पण नाही एकदा पण.
हा, त्यांना माहित पण नाही इकडे.
ज्या टायमाला आले ते तर पहिल्यांदा आले.
पहिलं इलेक्शनच्या टायमाला.
अजून त्याला माहित नाही बल्लाळवाडी कुठे कुठे म्हणून.
आता ते म्हणतात गल्लो बोलली फिरायचं काम नसतंय ना खासदारांचं. मग
5 वर्षामध्ये एखादा राऊंड तरी इकडं JUNNAR तालुक्यामध्ये.
आढळराव तरी कुठं फिरत होते आधी?
आता जाऊ गेलं तुमचं काय आज हा, त्यांच्या काळात त्यांची ज्या टायमाला टर्म होती ना, त्या टायमाला ते खासदार होते ना, त्या टायमाला फिरत होते ना ते.
कुठं फिरत होते? आता फिरतायत ते.
तुमचे काही काम असो, उद्घाटन असो, काही असो, त्या टायमाला यांची कधी आज 5 वर्ष आम्हाला दिसलेच नाही ते.
मग आता काय होईल, तुमची काय पसंती राहील?
आमची काय, जो जनतेसाठी करतो त्याच्याच मागे लोक जाणार, जे जनतेत फिरतोय सर्व.
जो शेतकऱ्यासाठी करीन त्याचीच पसंती राहणार.
जसं
अमोल कोल्हे.
कोणी पण येऊ द्या, शेतकऱ्याला जो हे करीन तोच राहणार.
अमोल कोल्हेने आता माग 2-3 महिन्यापूर्वी आळेफाट्याला आंदोलन केलं होतं कांद्याचं,
हो
बरोबर.
त्याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
केलं चांगलं, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी केलं त्यांनी. कधी केलं ते आत्ता केलं, इथून मागे ते त्यांच्या कामासाठी पुढे आले होते ते.
हा, शेतकऱ्यांच्या.
माग पण गेल्या वर्षी पण कांद्याला बाजार नव्हता.
या आता ते आता जवळ आता इलेक्शन, अहो इलेक्शन आता जवळ आले, त्याच्यामुळे ते जवळजवळ यायला लागले, माणसांच्या
हा हा
हा
संपर्कात यायला लागले लोक, सर्वसामान्य लोकांच्या.
स्टंट आहे हा असं म्हणायचं तुम्हाला.
हा.
बाकी काय, हा फक्त आपल्याला निवडणूक फक्त जवळ यायचं, निवडणूक लांब गेली झाली का जे ते ज्याच्या त्याच्या कामाला, शेतकरी जगू नाही तर मरू.
हम्म. बरोबर.
आता शरद पवार हे शेतकऱ्यांचे नेते आहेत म्हणून आता लोक पण म्हणतात का कोल्हेलाच निवडून द्यायचंय, मोदींनी काय वाटोळे केलंय तुम्ही तेच म्हणतायत.
हो हो बरोबर.
मग आता काय कसं काय होणार पुढं?
जो सर्वसामान्यासाठी करतो त्याच्या मागे बरोबर शरद पवार आहेत, हे शरद पवार गटात आहेत हे मान्य आहे. पण ते काय करतात, ते इलेक्शन पुरतेच जवळ येतात, इलेक्शन झालं का ते परत लांब जातात.
हम्म.
त्यांना पसंती देते लोक, पण ते इलेक्शन पुरतेच येतात ना.
म्हणजे ही लोकसभा टफ होणार आहे,
हो, काही होऊ शकते याच्यात, काही सांगता येणार नाही.
कोल्हे पण निवडून येऊ शकतात.
आता जाऊ सुद्धा येऊ शकतात.
मग का म्हणजे आढळरावांकडे एवढं प्रेम काय अजून लोकांकडे?
अहो लोकांचं प्रेम म्हणजे त्यांनी इथून मागे 15 वर्ष ते खासदार होते, ते खासदार होते, ते सर्वसामान्य माणसांमध्ये जात होते, येत होते, सर्व गावा खेडेपाडा सगळीकडे जात होते. ते कोल्हे साहेब झाल्यापासून तुम्हाला सांग 4.5 वर्ष आम्हाला तर कोल्हे साहेब आलेच नाही आमच्या इकडे. आता उगाच इलेक्शन आहे म्हणून आता दिसायला लागले मतदारसंघात.
आता हे म्हणतात का आता इलेक्शन आहे, मग त्यांना संसद रत्न पुरस्कार कसं काय भेटला? काय आहे काय नक्की संसद रत्न पुरस्कार? मग तुम्ही विचार केला असेल ना, नक्की हा काय प्रकार आहे?
आता तिथे वरच्या लेवलला त्यांना माहिती, ते आम्हाला एवढं काय माहिती, त्यांना भेटलं ते आता शेतकऱ्यांना विचारून दिलेलं आहे, तो त्यांना सर्वसामान्य माणसाला विचारलेलं आहे की त्यांनी देताना
मग ते संसद रत्न आहेत का असं वाटतं का तुम्हाला?
ते त्यांनाच माहिती, आम्हाला खाली सर्वसामान्य माणसाला काय माहिती.
शेतकऱ्याला काहीच माहित नाही. शेतकऱ्याला जो हम्म.
शेतकऱ्याला फक्त वापरून घेतात इलेक्शन पुरतं, मतदानापुरतं.
बस.